शनिवार रविवार सुट्टीनंतर आज कंटाळा आला आहे ना? मग काय करू शकतो आपण? आज काहीच करू नका. काय करा, मस्तपैकी घरी मोबाईल ठेवा आणि भटकंती करून या. भटकंती याचा अर्थ फक्त भटकणे नाही, तर एक मस्तपैकी तुम्हाला जिथं जावं असं वाटत असेल तिथं सकाळी निघा. पाहिजे तर स्वतः नेहमीप्रमाणे डबा बरोबर घ्या. डबा बरोबर घेऊन बाहेर मस्त की जिथं तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही ट्रेनने प्रवास करत असाल तर ट्रेनने जा, कुठं पायी फिरायचं असेल फिरा. आजूबाजूच्या लोकांकडे बघा, विना मोबाईल तुम्हाला बघा असं वेगळं दृश्य जाणवेल. अरे, मोबाईलच्या दुनियेच्या व्यतिरिक्त देखील एक वेगळं जग आहे असं तुम्हाला नक्की जाणवेल. एक छोटं लाल डब्यातून प्रवास करून बघा, रिक्षातून प्रवास करून बघा, जर करत असाल किंवा नसाल तर मस्तपैकी रस्त्याने चालता चालता असं कुठंतरी छानपैकी टपरी येईल चहाची, त्या टपरीमध्ये जाऊन मस्तपैकी चहा प्या. कोणी जर अनोळखी असेल तर त्यांच्याशी मैत्रीने छानपैकी गप्पा मारा. बघा, तुमचा जो एक दिवस असेल त्याला उनाड दिवस म्हणून तुम्ही घोषित करा आणि हा उनाड दिवस तुमच्यासाठी दुसऱ्या दिवसापासून तो आनंदाचा दिवस ठरेल हे मी खात्रीने सांगू शकतो. करून बघा तुम्ही एकदा.